नमस्कार मुलांनो, welcome back to our YouTube channel. आज आपण marathi व्याकरण सुरू करणार आहोत एट स्टँडर्ड, नाईन स्टँडर्ड आणि tenth स्टँडर्डसाठी. S S C board, Marathi medium, semi medium आणि इंग्लिश मीडियमसाठी samas हा grammerचा पार्ट ऑलमोस्ट सगळ्यांमध्येच येतो. खूप सोपा पार्ट आहे. एकदम पाच ते सहा मिनिटांमध्ये आपण samas म्हणजे काय, समासाचे प्रकार किती असतात, त्यानंतर samas ओळखायचा कसा, हे एकदम व्यवस्थित सिंपल भाषेमध्ये समजून घेऊ. चलो, अजिबात टाइम न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही फर्स्ट टाइम चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, Instagramचा आपला पेज आहे त्या पेजला फॉलो करा, link तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. करायचं सुरू, चलो बघा. samas म्हणजे काय, जेव्हा दोन किंवा अधिक शब्दांमधील परस्पर संबंध दाखवणारे शब्द एकत्र येऊन त्यांचा जोड शब्द तयार होतो तेव्हा त्या शब्दाच्या एकीकरणाला samas असे म्हणतात. व्याख्या जड वाटते, सिंपल भाषेत सांगतो. एक जोड शब्द आहे जो दोन किंवा दोन पेक्षा अधिक शब्द एकत्र येऊन तयार झालेला आहे, त्याला बोलतो आपण samas. आता उदाहरण बघा, राजाचा वाडा. ह्यात दोन शब्द होते, एक तर राजा आणि दुसरा वाडा, यांना एकत्र केलं आणि एक शब्द तयार झाला राजवाडा. सेम नऊ रात्रींचा समूह, नऊ रात्र, नऊ रात्री आणि समूह, तीन शब्द होते, तिघांना एकत्र केलं आणि एक शब्द तयार झाला. म्हणजे डोक्यात कसं ठेवणार, तर बाबा samas म्हणजे एक जोड शब्द आहे जो दोन किंवा अधिक शब्द एकत्र येऊन बनतो. क्लिअर झालं? बघा आता या समासाचे प्रकार एकूण सहा पडतात. अव्ययीभाव samas, तत्पुरुष samas, द्वंद्व samas, बहुव्रीही samas, कर्मधारय samas आणि शेवट द्विगु samas. हा शेवटचा samas एकदम सिंपल आहे. आता या काही समासांमध्ये उपप्रकार सुद्धा आहेत. तुम्हाला मेन जो काही प्रकार आहे, जसे की हे होते आपले सहा आणि त्यांचे उपप्रकार हे सुद्धा डोक्यात ठेवायचे. जर तुम्ही उपप्रकार व्यवस्थित एक्झाम मध्ये लिहिले तर तुम्हाला मार्क आउट ऑफ पडतील. क्लिअर झालं? चलो आता सगळ्यात पहिला samas बघूया, अव्ययीभाव samas. एकदम सिंपल मध्ये लिहिलंय, अजिबात डेफिनेशन कडे कन्फ्युज होऊ नका, फक्त सिंपल सिंपल वर्ड्स मध्ये आपण समजून घेऊ. यात पहिले पद प्रधान म्हणजेच महत्वाचे असून ते अव्यय असते व संपूर्ण सामासिक शब्द हा बहुधा क्रियाविशेषण असतो. जड वाटलं? सिंपल भाषेत म्हणजे ज्यावेळेस आपण शब्दांची फोड करणार आहे, शब्दांची फोड करणार आहे त्यावेळेला जो पहिला शब्द येईल ना तो महत्वाचा असेल. आता एक उदाहरण बघा, लगेच कळून येईल तुम्हाला. आमरण, दोन शब्द होते, एक होता पहिला. जर नीट बघितलं तर या शब्दाचा विग्रह करण्या अगोदर सिंपल मध्ये बघा काय दिसतंय इथं. जर मध्ये रेष काढली तर दोन शब्द आहेत, हा आ वेगळा आहे आणि मरण वेगळा आहे, बरोबर. मरणाचा अर्थ वेगळा होतो आणि समोर फक्त आ लावल्यामुळं या मरणाचा अर्थ काय झाला, चेंज झाला. म्हणजे पहिलं पद काय झालं, महत्वाचं झालं. आणि याचा विग्रह कसा होतो, मरण येईपर्यंत. आता पुढचा शब्द बघा, दररोज. शब्दाचा विग्रह केला, मधून मी फक्त रेष मारली, रोज आणि दररोज. दररोजचा अर्थ काय होणार आहे, प्रत्येक दिवशी. म्हणजे हा पहिला जो दर आला होता ना हा महत्वाचा झाला. परत घरोघरी, मध्ये लाईन मारा, दोन शब्द कुठले सापडले आपल्याला, घरो आणि घरी, बरोबर. पहिला शब्द काय आहे, महत्वाचा आहे, म्हणजेच काय तर प्रत्येक घरी. पुढे बघा बिन तक्रार, मध्ये रेष मारा, बिन वेगळा झाला, तक्रार वेगळा झाला. तक्रार या शब्दाचा अर्थ पूर्णपणे वेगळा आहे, पण पुढं बिन लावल्यामुळं या शब्दाचा अर्थ व्यवस्थितरित्या चेंज झालेला आहे. कळलं नक्की? म्हणजे कोणत्याही तक्रारीशिवाय. पुढं हजर म्हणजेच काय, प्रेझेंट. पुढं गैर लागला म्हणजे अबसेंट झाला, हजर नसलेला. कळलं, अर्थ समजला? म्हणजे फक्त तुम्हाला शब्दांची फोड करता आली पाहिजे. शब्दांची फोड केल्यानंतर जर पहिलं पद महत्वाचं असेल म्हणजेच प्रधान असेल तर त्याला आपण अव्ययीभाव समास म्हणतो. पहिला प्रकार कळला नक्की? चलो आता दुसरा प्रकार समजून घेऊ. दुसरा प्रकार आहे आपला तत्पुरुष समास. मगाशी काय बघितलं आपण, पहिलं पद महत्वाचं आहे, आता बघायचंय दुसरं पद महत्वाचं आहे, त्याला बोलतो आपण तत्पुरुष समास. जसं की महान शक्ती म्हणजे काय, महाशक्ती. परत या शब्दाची जर फोड केली तर महान बऱ्याच गोष्टी आहेत ना, बरोबर, पण स्पेसिफिक काय आहे, शक्ती आहे, बरोबर. शेतकरी, शेत काय शेत, काही अर्थच नाही समजत आहे, पण पुढच्या शब्दावरनं कळतंय की हा शेती करणारा, म्हणजे ह्या पुढच्या शब्दाला काय आहे, जास्त महत्व आहे, त्याला बोलतो आपण तत्पुरुष समास. आता ह्याच्यामध्ये एक सब प्रकार येतो, म्हणजेच एक उपप्रकार येतो, ज्याला आपण विभक्ती तत्पुरुष समास बोलतो. ज्या समासात विभक्ती किंवा विभक्तीचा अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दयोगी अव्ययाचा लोप होऊन दोन्ही पदे जोडली जातात त्याला विभक्ती तत्पुरुष समास असे म्हणतात. म्हणजेच काय की ज्या वेळेला आपण विग्रह करणार आहे त्यावेळेला एक शब्दयोगी अव्यय इथं वापरलं जाईल. जसं की तोंड पाठ, तोंडाने पाठ, हा ने काय झाला, शब्दयोगी अव्यय झाला. राजमहाल, राजाचा महाल. आता तत्पुरुष समास हे कसं ओळखणार, ज्या वेळेला दुसरं पद महत्वाचं असेल त्यावेळेला. बघा तोंडाने आपण खातो, बोलतो, अजून बऱ्याच गोष्टी करतो, बरोबर, पण तोंडाने स्पेसिफिकली काय करायचंय, पाठ करायचंय, म्हणजे दुसरं पद काय झालं, महत्वाचं. नंतर राजमहाल, राजाचा काही असू शकतं ना, बरोबर, पण महाल काय झालं, एक स्पेसिफिक झालं, म्हणजे दुसरं पद काय झालं, महत्वाचं झालं. बघा अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद महत्वाचं होतं, तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्वाचं आहे. थोडीशी इथे मिस्टेक झाली, तत्पुरुष झाले, तत्पुरुष पाहिजे. ठीक आहे, डन, समजले दोन प्रकार. आता पुढचा, आतापर्यंत आपण काय बघितलं, पहिलं पद महत्वाचं, नंतर दुसरं पद महत्वाचं, आता तिसरं काय असणार आहे, दोनही पदे महत्वाची. बघा ज्या वेळेला दोनही पदे महत्वाचे असतात म्हणजे समान दर्जाचे असतात तेव्हा आपण द्वंद्व समास असे म्हणतो. आता ह्याच्यामध्ये एकूण तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार येतो इतरेतर द्वंद्व समास, म्हणजे समासाचा विग्रह करताना आणि व या समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर होतो. म्हणजे ज्या वेळेला आपण सामासिक शब्दाचा विग्रह करणार आहे त्यावेळेस दोन शब्द आपल्याला आणि किंवा व या शब्दाने आपल्याला जोडावे लागतील. म्हणजे कसं बघा, आई बाप, आई सुद्धा पाहिजे बाप सुद्धा पाहिजे, म्हणून काय झालं आई आणि बाप. मिसळ पाव, मिसळ पण पाहिजे आणि पाव पण पाहिजे. विटी दांडू, विटी सुद्धा पाहिजे दांडू सुद्धा पाहिजे. म्हणजे या ठिकाणी दोनही पद काय आहेत, महत्वाचे आहेत आणि दोन्ही सुद्धा हवेत आपल्याला. कळलं? आता पुढचा प्रकार येतो वैकल्पिक द्वंद्व samas. आता वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये विग्रह करताना आपण कुठले कुठले शब्द वापरतो बघा, किंवा, अथवा, वा हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आपण वापरतो. आता उदाहरण बघा, खरे खोटे, खरे असेल किंवा खोटे असेल, अथवा खोटे असेल, बरे वाईट, म्हणजे एकतर बरे तरी असेल किंवा वाईट तरी असेल. जर नीट बघितलं तर ह्याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला, खरे खोटे हे विरुद्धार्थी शब्द दिसतात का? दिसतात आहे ना. म्हणजे याचा अर्थ काय, वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये असे दोन शब्द असतील की जे विरुद्धार्थी असतील. कळलं नक्की? आता पुढचा प्रकार बघा, समाहार द्वंद्व samas. या समासामध्ये पदाचा विग्रह करताना त्यातील पदांच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थांचा समावेश केलेला असतो. म्हणजे काय की दोन शब्द जरी बोललो तरी आपण बऱ्याचशा गोष्टी सांगून मोकळ्या होतो, बरोबर. आता उदाहरण बघा, समजा आपल्या घरी जर पाहुणा आला तर आपण त्याला विचारतो चहा पाणी, म्हणजे त्याला चहा आणि पाणीच देतो का आपण? नाही. चहा पाण्यासोबत त्याला काहीतरी बिस्किट देऊ, कुरकुरे देऊ, कुरकुरे नाही देणार पण काहीतरी आपलं शेव वगैरे देतो आपण, फराळ वगैरे देतो. म्हणजे काय, चहा पाणी या शब्दामध्ये पूर्णपणे त्याला जो आपण नाश्ता देणार आहे ना तो काय झाला, इन्क्लूड झाला. सेम केर कचरा बघा, केर कचऱ्यामध्ये पण पूर्ण इन्क्लूड केलं तर केर असेल, कचरा असेल, घाण असेल, सगळं त्याच्यामध्ये काय झालं, इन्क्लूड झालं. म्हणजे थोडक्यात काय, दोन शब्दांमुळे संपूर्ण जातीचा काय झाला, बोध झाला. त्याला बोलतो आपण समाहार द्वंद्व samas. एकदा रिव्हिजन मारायची बघा, द्वंद्व समासामध्ये दोन पद महत्वाचे असतात. इतरेतर मध्ये आपण आणि आणि व वापरतो, वैकल्पिक मध्ये किंवा अथवा वा वापरतो. समाहार द्वंद्व समासामध्ये जो विग्रह करतो त्याच्या शेवटी आपण वगैरे हा शब्द वापरतो. काय वापरतो, वगैरे हा शब्द वापरतो आणि पूर्णपणे त्या जातीचा काय होतो तर बोध होतो. क्लिअर? नक्की समजलं? चलो आता पुढचा प्रकार बघा, कर्मधारय samas. मगाशी जे तीन बघितले त्याच्यामध्ये आपण पहिलं पद महत्वाचं, नंतर दुसरं पद महत्वाचं, आता त्याच्यानंतर बघितलं दोनही पद महत्वाची. आता बघणार आहे थोडासा वेगळा प्रकार. कर्मधारय समासामध्ये ज्यावेळेस आपण विग्रह करणार आहोत त्यावेळेला एक पद आपलं विशेषण असेल आणि दुसरं विशेष्य असेल. म्हणजे ज्याच्याबद्दल विशेष माहिती सांगितली जाते तो शब्द आणि विशेष माहिती ज्या शब्दाने सांगितली जाते त्याला बोलतो आपण विशेषण. मग एक्झाम्पल बघा, महाराष्ट्र, काय आहे ह्याच्यामध्ये? दोन शब्द आहेत, महान आणि राष्ट्र. म्हणजे काय? महान असे राष्ट्र. ह्याच्यामध्ये हे काय झालं? विशेष्य झालं आणि हे काय झालं? विशेषण झालं. म्हणजे ज्या सामासिक शब्दांमध्ये विशेषण आणि विशेष्यची जोडी येते त्याला आपण कर्मधारय समास बोलतो. पुढचा शब्द बघा काय दिसतोय, नरसिंह. सिंहासारखा नर म्हणजे नराबद्दल विशेषण काय सांगितलंय? सिंह सांगितलंय. पुरुषोत्तम, उत्तम असा पुरुष म्हणजे पुरुषाबद्दल विशेषण कुठलं वापरलंय? तर उत्तम वापरलंय. कळला प्रकार? आता पुढचा प्रकार बघा, बहुव्रीही समास. बहुव्रीही समासामध्ये दोनही पद महत्वाची नसून, एक मिनिट, इथं शसून झालंय, इथं नसून पाहिजे होतं. येस, महत्वाची नसून त्या पदांशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो, त्याला काय बोलतो आपण? बहुव्रीही समास. म्हणजे लक्षात कसं ठेवायचं की जे दोन शब्द दिलेत ना त्या दोन शब्दांना काही घेणं देणंच नाहीये, काहीतरी वेगळा शब्द निघतोय. म्हणजे बघा, उमापती, उमेचा पती कोण? तर शंकर. म्हणजे उमापती बोलल्यानंतर उमा आणि पतीचा काही संबंध नाहीये, पुढच्या शब्दाचाच काहीतरी बोध होतोय, जो काय असणार आहे आपला शंकर. नंतर जितेंद्रिय, जिंकली आहेत इंद्रिय ज्याने असा तो कोण माहित नाही. म्हणजे थोडक्यात काय, असा सामासिक शब्द ज्याच्यामधून आपल्याला तिसऱ्या शब्दाचा बोध होतो त्याला आपण बहुव्रीही समास बोलतो. कळले पाचही प्रकार? आता शेवटचा एकदम सिंपल प्रकार बघा, द्विगु समास. या समासामध्ये काय, तर पहिलं जे पद राहतं ना ते संख्या विशेषण असतं. म्हणजे थोडक्यात काय, संख्येच्या रूपामध्ये मांडणी केलेली असते, त्याला आपण द्विगु समास बोलतो. एक्झाम्पल बघा, नवरात्र, नऊ रात्रींचा समूह, संख्यावाचक विशेषण कुठलं होतं तर नऊ. चौकोन, चार कोणांचा समूह, म्हणजे चार काय झालं, संख्यावाचक विशेषण झालं. अशा टाईपमध्ये पूर्णपणे सहा समास असतात. बघा, सगळ्यात पहिला आपण काय बघितलं होतं तर अव्ययीभाव समास, म्हणजे ज्याच्यामध्ये काय असणार आहे, पहिलं पद महत्वाचं राहील, बरोबर. नंतर काय बघितलं, तत्पुरुष समास, त्याच्यामध्ये दुसरं पद महत्वाचं आहे. नंतर द्वंद्व समास, दोन्ही पद महत्वाची आहेत. नंतर बघितलं आपण बहुव्रीही समास, दोन्ही पद महत्वाची नाही. नंतर बघितलं आपण कर्मधारय, त्याच्यामध्ये विशेषण आणि विशेष्यची जोडी येते, बरोबर, नक्की समजतंय विशेष्य. आणि शेवटी बघितलं आपण द्विगु, ज्याच्यामध्ये आपण संख्येचा वापर करतो किंवा संख्या विशेषण आपण वापरतो. समजले प्रकार व्यवस्थित समजले? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला तुम्ही फर्स्ट टाइम असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा, Instagramवरती रील्सच्या माध्यमातून तुम्हाला अभ्यास कसा करायचा याबद्दलचे व्हिडिओज येत राहतात. सो आपल्या Instagramच्या पेजला सुद्धा फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करून बेल आयकॉन दाबा. Bye bye.